मंचरची निवडणूक काय हे काय म्हणजे नेते मंडळी तिकडे यांच्याच घरात पाहिजे, यांनाच मोठं व्हायचं आहे. कोणा व्हिजन कोणा म्हणजे आम जनतेतल्या लोकांनी हा विचार केला पाहिजे, व्हिजन कोणत्या उमेदवाराकडे आहे? ज्याच्याकडे व्हिजन असेल त्याच्या मागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे.
घराणेशाहीच आहे का?
हो, ही घराणेशाहीच आहे आजपर्यंत. लोकांना बदल, लोकांना म्हणजे ह्यावेळेस सगळ्या लोकांनी असं ठरवलं आहे की आता बदल घडवला पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये nagarapanchayat असल्यामुळं वरून फंड येतो, तो विकासाच्या मार्फत मार्गी लावला पाहिजे. 100% भ्रष्टाचार झालेला दिसतोय, कारण 150 कोटीची जर कामं दिसली असती तर हे बारामतीसारखं शहर दिसलं असतं. 150 कोटी आहेत कुठं हेच दिसत नाही. तुम्ही सर्वसामान्य पब्लिकला विचारा, 150 कोटी कुठे आहेत, कुठं दिसतंय? 150 कोटी यांच्याच गाड्या, यांच्याच 5 स्टार हॉटेलमध्ये पार्ट्या, यांच्याच आलिशान गाड्या दिसत आहेत. पैसे कुठे गेलेत हे सर्वसामान्यांनी विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे. ते व्हाईट कॉलर ठेकेदार आहेत, ते समोर नाही येत, पण ठेकेदारच आहेत, समोर तुम्हाला कधीच दिसणार नाही. लोकांनी विचार केला पाहिजे, आपलं कोणी सुशिक्षित उमेदवार कोणी, मंचरला काय कशा पद्धतीने डेव्हलपमेंट केली पाहिजे. आता तुम्ही म्हणताय 150 कोटीचा निधी आला, हे आलं, उद्या 300 कोटीचा निधी येईल, पण तो कुठं कुठं कामाला लावला पाहिजे, कोणता ठेकेदार निवडला पाहिजे किंवा कोणाला दिलं पाहिजे किंवा काम कसं पद्धतीत केलं पाहिजे, त्या उमेदवाराच्या मागे लोकांनी उभं राहिलं पाहिजे.
म्हणजे अनुभवी आणि सुशिक्षित
सुशिक्षित पाहिजेच.